गडद अंधाराच्या कित्येक रात्री मी सोसीत राहिलो हुंदका श्वासात दाबून, कारण अजूनही माझा सूर्यावर विश्वास आहे. माणसं माझा घात करतात आपली आणि परकी, मी माझ्याच मनाला समजून सांगतो माझ्या परीने, कारण अजूनही माझा माणुसकीवर विश्वास आहे. म्हणतात मला बरेचसे जग कुठे खऱ्याचे, तरी बिकट काळी कास सत्याची धरून असतो, कारण अजूनही माझा खऱ्यावर विश्वास आहे. मी वावरात इथल्या तिथल्या पेरले असता धान, ही काटेच दंशणारी वापतात कशी कुठेही, खोलवर लावून तिफन मी पुन्हा जाणीवा पेरतो, कारण माझा अजूनही सत्कर्मावर विश्वास आहे. काल जे काही घडले तडा आत्म्यास गेला माझ्या, मी कुरवाळीत लेकराला नव्याने खळखळ हसलो, कारण अजूनही माझा माझ्यावर विश्वास आहे, कारण अजूनही माझा माझ्यावर विश्वास आहे.